हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि इतकं सगळं काम असून आमच्या आई निवांत बसल्यात का हो?
दम झाला एक बाय माझा, उठल्यापासून हात चाललाय.
<laughs> आई आताशी बसल्यात, 5-5च मिनिटं बी नाही झालं आहे का नाही? हा.
मग काय?
दम झाला तर इलाज आहे का? महिनाभर असंच चालायचं. कधी होईल मका काढून?
काय ती कंच काढली नाही, ती काय नाही, बसली लगेच.
<laughs> आताच बसल्या, 2च मिनिटं झाली.
ती कंच पांगावली नाही तर.
तीच पांगवायची आहेत, पण त्यांना म्हणलं व्हिडिओ काढू आपण आणि मग पांगू. आधी व्हिडिओ काढू दे मला. तर कंस तिकडे आणून टाकल्यात एक टायली हो का. आता उन्हात नाही तो का तिथं ढीग आहे ती. परत न अजून आणाय जायचं तर आप्पाला नाहीला आणाय जायचंय. आप्पा गेलं तर पाणी दार द्यायला है ना हो? पाणी काढायला, पण लाईटच गेली आता.
आणि गोठाळा झाला, काय झालं काय नाही.
काय माहिती.
बघू आता उद्या.
काल बी नव्हती लाईट.
आता आधी कणसाची टायली आणा आणि मग नंतर न बघा कणस पांगवा येते.
तेव्हा 4 वाजता लाईट जाते.
4 वाजता जाते काय? मग काय करायचं, इलाजच नाही. जावा की कणस आणा.
आता पाणी काढायचं राहिले.
पाणी पुन्हा बघा इला तर मग इलाज आहे का त्याला? थांबून कवर थांबणार घरी.
किती राहिले पाणी?
पाणी काय पाच सर झालं खालच्या त्या.
आणि गेले ना तुम्ही दोन.
चला चालल्यात आहे ना आप्पा. आपाल काय आमच्या आईशिवाय जमतच नाही का हो आई?
काम करून घ्यायचं गोड बोलून आपलं माझ्याकडून.
<laughs> चपला आणा नाही तर आईला काम करून घ्यायचं नाही का नाही?
हा, सोनाने गोड बोलायचं, काम करून घ्यायचं, काम करून घ्यायचं.
काम करून घ्यायचं. लेकाने गोड बोलायचं, काम करून घ्यायचं, सांभाळून घ्यायचं.
नातीने गोड बोलायचं, कडव बसायचं. आपण गोड बोलायचं, दार्यावर न्यायचं.
आता तू काय काय करते तरी काय नाही.
म्हणजे माझं किती हाल आहे तर सगळे चौकून मला चौघ जण मला काम सांगायला, मी एकटी करायला.
<laughs>
काय नुसतं फालतू
अयो काय सांग आपा.
नातीने बी लांब आहे, तुझ हात पाय झाडायचं, हसायचं हसायचं, बरोबर आजी कडव घेते.
<laughs> आपा आपली एसी कुठे झोपायची?
आहे की काय उन्हात.
<laughs> तर आई चालल्यात आमच्या आप्पांना भिजू लागाय. कसं होतं सारं लांब आहे इथं.
सगळ्याला ध्यान राखण होईल.
हा हा, तर सारं लांब असते. तिकडून आईने आवाज देऊन सांगितलं इकडं आपा दारी मोडतेल म्हणून चालला आहे ना हो.
हा.
आपांचं पण हेलपाट वाचतेल आणि कसं पाय दोघांचं बी दुखतात, पण आता इलाज नाही. आता मी आली असती पण मला पोरगी येऊन देते का? आई म्हणत थांब 6 महिने मजा बघ, मग पुन्हा बघ. उलट मला तर आहे का नाही रानातली कामं करायला लय आवडतात. तब्येत कमी राहती आपली, मापात राहती आणि काम केलेलं कसं चांगलं असतो. जेवढा आळशीपणा असतो तेवढा शरीराला कसं चांगलं नाही. कटाळा येतो ना घरी असल्यावर कसं कटाळा येतो, तसं रानात गेल्यावर कसं बरं असतं काम वगैरे करून. रानातली सवय असल्यामुळं, रानातली सवय असली ना की रानात जाऊ वाटतं, रानातली सवय नसली की नाही जाऊ वाटत. तर मला कणसं ही मोडायला अगोदर नव्हती येत, पण नंतर नाही यायला लागली. मग कणसं ही मोडायला पण आवडतात, भरायला पण आवडतात, घरी आणायला पण आवडतात. म्हणजे रानातलं काम असं नाही आवडत नाही करून, तर आवडतं.
तर बघू आता पोरगे बाळ म्हणजे आता 7 महिन्याचं, 6 महिन्यात झाले पूर्ण, 7वा महिना लागलाय आणि 6 महिने. तर पावसाळा आल्यावर मका आम्ही लावणार ना नंतर ना, त्यावेळेस मी जाईन. मला आवडतं काम करायला आणि काम केल्यावर कसं तब्येत वगैरे व्यवस्थित राहते, जाड होत नाही जास्त करून. तर फिट अँड फाईन राहतं काम केल्यावर मस्त असं. तर चला म्हणलं एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. आळस हा चांगला नाही, शरीराला आळशी बनवायचं नाही. तर कोण कोण रानातली कामं करतं मला सांगा कमेंट करून. ताई आम्ही पण करतो. आणि रानातली कामं केली ना खरंच मज्जा येते. ऊन लागतं, आता ऊन एवढं तेवढं लागणारच, पण भारी वाटतं रानातलं काम केल्यावर, फ्रेश राहतं माणूस. घरचं काम केल्यावर फ्रेश राहतं. ऑफिसला काम कोण करत असेल ती म्हणजे काम हो का, तुम्ही ऑफिसमधलं काम करा, घरचं काम करा, रानातलं काम करा, कुठलं का होईना काम करा, माणूस व्यवस्थित आणि फ्रेश राहतो. पण नुसतं बसून चालत नाही. तर मला कमेंट करून सांगा, ताई मी ऑफिसला जाते किंवा ताई मी घरचं काम करते, ताई मी हेच रानातलं काम करते, ताई मी म्हणजे घरी असं बाळ छोटं असल्यावर बाळ कोण ना कोण म्हणजे सगळ्या महिलांना काम हे करणंच आहे आणि करावंच लागतं. सगळ्याजणी करतात हे मला माहिती आहे, पण मला कमेंट करून सांगा. मला इच्छा आहे की बाबा तुम्ही मला सांगावा की ताई आम्ही असं असं काम करतो करून, तुम्ही काय काम करता मला हे कमेंट करून सांगा की म्हणजे घरचं बाहेरचं सगळं व्यवस्थित सगळ्याच महिला करतात. तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि गुड आफ्टरनून झालं आहे आता, तर गुड आफ्टरनून सगळ्यांना, बाय बाय.